आहेत किंवा वदनी कवळ घेता श्लोक जे आहेत हे फक्त पन्नास रुपयाला आहेत. मॅग्नेट आहे, तुम्ही बघू शकता, हे दोनशे रुपयाला आहे, हे शंभर रुपयाला आहे.
यामध्ये
त्याच्यामध्ये दोन असे कप्पे आहेत, हे सुद्धा फक्त शंभर रुपयाला आहे. यामध्ये पण तुम्ही बल्क ऑर्डर देऊ शकता.
दीडशे रुपये एम आर पी आहे याची.
त्याचप्रमाणे सरस्वतीची फ्रेम ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
I T आहे. वदनी कवल घेताय हा जो श्लोक आहे यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहे.
दहा इंचाची मूर्ती आहे पण तरी हे त्याला व्यवस्थित बसतं आणि खूप सुंदर दिसतं.
ओके
दीडशे रुपये.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला जर वेगळी साईज हवी असेल तर ती पण आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
तेशा हँडीक्राफ्ट हे कन्हैया शॉपिंगमध्ये आहे. दगडूशेठ गणपती बाप्पाचा दहा दिवसांचा जिथं मंडप आहे त्या मंडपा शेजारी उजव्या हाताला आपल्याला कन्हैया शॉपिंगमध्ये यायचंय आणि इथे आल्यानंतर तुम्हाला तेशा हँडीक्राफ्ट या आपल्या वर्कशॉपला भेट द्यायची, जिथं महिला स्वतःच्या हाताने हे सर्व व्हरायटी बनवतात आणि आपल्या इथं विक्री केली जाते, ते पण अगदी स्वस्त आणि मस्त दरात. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत दगडूशेठ गणपती जो बसतो त्या चौकामध्ये आलेलो आहोत. Kanhaiya shopy या शॉपला आज आपण भेट दिलेली आहे. तिथे या दिदी आहेत, त्यांचं स्वतःचं तेशा हँडीक्राफ्ट म्हणून त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. जे प्रोडक्शन ते अशा पद्धतीचं प्युअर खणामध्ये असणार आहे. आता याचा सगळ्यात जास्त उपयोग अशा माझ्या मैत्रिणींना होणार आहे ज्या भारताबाहेर राहतात आणि त्यांना इथून ह्या गोष्टी खरेदी करता येणार आहेत. म्हणजे लाईट वेट आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. फोल्डेबल आहे, अगदी छोट्या बॉक्समध्ये तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकणार आहात. आता इथे आल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. कॉम्बो सेट तर आपण बघणारच आहोत, पण किरकोळमध्ये आपल्याला अगदी देवाच्या आसनांपासूनची व्हरायटी कव्हर करायची आहे. होम डेकोरसाठी लागणारं साहित्य आहे आणि सगळं हँडमेड आहे. तिथं महिला त्यांच्या कारखान्यामध्ये काम करतात. मागं त्यांचं छोटंसं वर्कशॉप आहे, कारखाना आहे, त्या स्वतः हँडल करतात आणि त्या स्वतः सर्व काही बनवतात. यामध्ये दिवाळीची पण व्हरायटी असते, गुढीपाडव्याची व्हरायटी असते आणि आता येणाऱ्या गणपती गौरीची सुद्धा तुम्हाला व्हरायटी कव्हर करता येणार आहे.
त्यामध्ये दोन प्रकार आहेत, चौकोन आणि आयताकृती.
Okay
आपल्याकडे जी साईज आता अवेलेबल आहे ती पंधरा बाय पंधरा आणि बारा बाय अठरा अशा दोन मध्ये आहेत. तुम्ही कलर इथे बघू शकता. याचे रेट आहे दीडशे रुपये.
okay
याच्यामध्ये तुम्हाला जर वेगळी साईज हवी असेल तर ती पण आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
okay
मोरपंखी, लाल, हिरवा, गोल्डन येलो आणि जांभळा असे साधारण हे कलर आहेत. तुम्ही फोनवर सुद्धा याची ऑर्डर देऊ शकता. वेगळे वेगळे मॅग्नेट्स आहेत, त्यापैकी काही हे जे मॅग्नेट्स आहेत ज्यामध्ये मराठी महिने आहेत किंवा वदनी कवळ घेता श्लोक जे आहेत हे फक्त पन्नास रुपयाला आहेत.
ओके.
आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला जर असे कलरफुल हवे असतील जे हँड पेंटेड आहेत आणि एकदम युनिक आहेत, हे तुम्ही बघू शकता, तर हे पण दीडशे रुपयापासून चालू होतात. हे लाभले आम्हास भाग्य एकशे वीस रुपयाला आहे. त्याचप्रमाणे हे जे चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच, हे दीडशे रुपयाला आहे. जय महाराष्ट्र एकशे ऐंशी रुपयाला आहे. हे स्वामी समर्थांचं पाच इंचाचं मॅग्नेट आहे, तुम्ही बघू शकता, हे दोनशे रुपयाला आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठी, हे सगळं हँड पेंटेड आहे आणि तुम्ही बघू शकता खूप बारकाईनं फुलं वगैरे खूप याच्या क्वालिटीची आपण काळजी घेतो. हे सुद्धा दोनशे रुपयाला आहे. त्याचप्रमाणे हे मंडाला आर्ट केलेल्या सरस्वती आहेत, हे पण हँड कलर्ड आहेत आणि मंडाला आर्ट केलेलं आहे. हे दीडशेपासून आहेत. तुम्हाला जर बल्क क्वांटिटी हवी असेल तर रिटर्न गिफ्टला तर तशीही मिळते.
ओके.
त्याचप्रमाणे अजून पण काही रिटर्न गिफ्टचे ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही जी पर्स आहे ही पण खूप चांगल्या क्वालिटीची आहे. तुम्ही याची चेन पण चेक करू शकता, खूप चांगल्या क्वालिटीची चेन अशी याची आहे आणि हे पण अजिबात निघत नाही, तुम्ही काहीही केलं कितीही केलं तरी. हे पण गिफ्ट द्यायला खूप सुंदर आहे. हे शंभर रुपयाला आहे.
यामध्ये कलर रेंज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत बघा.
याच्यामध्ये खूप कलर रेंज अवेलेबल आहे, तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर इकडे हळदी कुंकवाचा करंडा आहे, यावर सुद्धा आपण हे हँडमेड वर्क केलेलं आहे. याच्यामध्ये दोन असे कप्पे आहेत, हे सुद्धा फक्त शंभर रुपयाला आहे. यामध्ये पण तुम्ही बल्क ऑर्डर देऊ शकता. बरोबर हे शेले आहेत, शेले शंभर रुपयाला आहेत.
ओके, क्वालिटी बघा, एकदम बेस्ट क्वालिटी आहे, शाईन वगैरे तुम्हाला. आणि हा बिलकुल डुप्लिकेट खण यूज करत नाही दीदी, हा प्युअर खण असतो तो वापरतात. अगदी तुम्ही इथं पडद्याला जे कडेची जर बघताय यामध्ये पण क्वालिटी मेंटेन, शाईन मेंटेन केलेली आहे. तर तुम्ही इथे जर देवाचं आसन घेतलं तर गणपती बाप्पांनंतर तुम्ही हे कुठल्याही पूजेला मोठ्या जसं की मार्गशीर्ष आली, कुठल्याही देवांची पूजा आली, त्याला तुम्ही सजवण्यासाठी याचा वापर करू शकणार आहात.
साईजेस पण अवेलेबल आहेत, याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे. हे सुद्धा एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, सो तुम्ही याला कसंही धुवू शकता आणि परत वापरू शकता. तुम्ही याची क्वालिटी बघा, प्रॉपर याला अस्तर वगैरे लावून खूप चांगल्या क्वालिटीचा आपण इकडेच बनवतो. तुम्हाला जर साईज वेगळी हवी असेल तर तसं पण तुम्हाला इकडे बनवून मिळेल. त्याच्याच बरोबर हे लोड आहेत.
आणि आता हे पडदे ह्या वर्षी आपण नवीन बनवलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला तारक मंत्र आहे, वक्रतुंड महाकाय, यामध्ये कलर तुम्हाला हवे ते बनवूनही दिले जाणार आहेत.
येस,
सध्या जी आहे साईज ती काय आहे आपल्याकडे?
आत्ता जी साईज आहे ती साधारण वीस इंच बाय तीस इंच आहे. ही अगदी तुमच्या घरात वॉल डेकॉर म्हणून जरी तुम्ही नंतर लावली तरी पण ती छान दिसते आणि तुम्ही देवघराच्या मागे लावली तरी छान दिसते, गणपतीच्या डेकोरेशनच्या मागे लावली तरी खूप सुंदर दिसते.
ओके,
हे सगळं एम्ब्रॉयडरी वर्क आहे,
पेंट केलेलं नाहीये.
पेंट केलेलं नाहीये, हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे. पेंटचं काय होतं की पेंट थोड्या दिवसांनी खराब होतो, धुतलं की जरा असं स्मज झाल्यासारखं वाटतं, पण हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे त्याच्यामुळे याला काहीही होत नाही आणि हे खूप प्रीमियम क्वालिटीचं खण कापड आहे, त्याच्यामुळे हे तसंच राहतं.
ओके
इकडे तुम्ही बघू शकता, इकडे तुम्ही दोरी किंवा काठी टाकण्यासाठी एक जागा केलेली आहे आणि तसं नसेल तर आपण इकडे हुक सुद्धा केलेला आहे, सो तुम्हाला हवं तसं तुम्ही लावू शकता. या पडद्याची किंमत आहे साडेसातशे रुपये.
ओके, यामध्ये जर कोणाला कस्टमाइज करून लहान मोठा हवा असेल तर आपण देतो.
त्या येस, पण मोस्टली ही साईज खूप छान दिसते.
कॉमन साईज आहे.
येस येस.
तर तुम्हाला असा छोटा गणपती असेल तरी सूट होणार आहे. इवन यावरून थोडासा मोठा गणपती असेल तरी सुद्धा तुम्हाला डेकोरेशनसाठी एकदम सूट हो होऊन जाणार आहे.
त्याच्याच बरोबर हे लटकन आहेत त्याच्याबरोबर, जे आपण याच्या मागे लावतो, याच्याबरोबर लावतो मागे.
ओके, हे खणाचेच आहेत आणि
हे पण खणाचे आहेत. याची जी जोडी आहे ती तीनशे रुपयाला जोडी असं आहे.
ओके
त्याच्याच बरोबर हे केळीचं पान आहे, हे अगदी छोटंसं आणि गोड असं आहे. हे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तुम्हाला फॉरेनला पाठवायचं असेल तरी हे हलकं पण आहे आणि प्रीमियम वाटतं, त्याच्यामुळे हे खूपच छान वाटतं.
ओके,
देवघराच्या पुढे जर तुम्हाला प्रसाद ठेवायचा असेल किंवा असं काही असेल तर नाही, करेक्ट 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 छोटं काही ठेवायचं असेल तर ही छोटी साईज आहे आणि ही साईज आहे एकशे वीस रुपयाला.
नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी. ओके,
त्याच्याचबरोबर ही मोठी जी साईज आहे ही अडीचशे रुपयाला आहे. याच्यामध्ये मोठं ताट बसू शकतं.
अगदी तुम्ही केळवणाच्या कार्यक्रमाला हे वापरू शकणार आहात. इतर म्हणजे असं नाही की फक्त बाप्पाच्या कार्यक्रमाला, बाकी वेळेस पण तुम्ही याचा वापर करू शकणार आहात. नंतर येणारे नवरात्र, नवरात्रामध्ये पण तुम्हाला याचा उपयोग होणार आहे.
आणि जसं की बघू शकतो सगळं शिवलेलं आहे, त्यामुळे हे कितीही वेळा वॉश करून परत इस्त्री करून तुम्ही अगदी नव्यासारखं याला वापरू शकता.
शेल्यांमध्ये पण आपल्याकडे बघा भरपूर कलर रेंज अवेलेबल आहे आणि
ताट ठेवायचं असेल किंवा असं काही असेल तर नाही, करेक्ट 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 छोटं काही ठेवायचं असेल तर ही छोटी साईज आहे आणि ही साईज आहे एकशे वीस रुपयाला.
नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी. ओके,
त्याच्याचबरोबर ही मोठी जी साईज आहे ही अडीचशे रुपयाला आहे. याच्यामध्ये मोठं ताट बसू शकतं.
अगदी तुम्ही
आणि जसं की बघू शकतो सगळं शिवलेलं आहे, त्यामुळे हे कितीही वेळा वॉश करून परत इस्त्री करून तुम्ही अगदी नव्यासारखं याला वापरू शकता.
शेल्या
शेले जे आहेत ते पातळ असल्यामुळे तुमच्या कोणत्याही साईजला हे बसू शकतात आणि हे पण टिकतात, याला काहीच प्रॉब्लेम होत नाही.
ओके,
शाईन.
महत्वाचं शुभ कार्याला लागतं ते तोरण. तोरणामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे आणि तीन फुटाचं जे दरवाजाला लागतं ते साईज आहे. यासोबतच आपल्याला घरामध्ये मंदिराला छोटंसं तोरण लागतं ते सुद्धा दीदींनी बनवलेलं आहे. तर रेंज कशी असणार आहे दीदी याची?
हे जे घराचे तोरण आहेत हे साडेतीनशे रुपयापासून चालू आहेत. हे साडेतीनशे, चारशे, साडेचारशे आणि हे हे सुद्धा साडेचारशेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हे दीड फुटाचं तोरण आहे जे देवळाचं आहे. हे अगदी छोट्या पानांचं आणि खूप नाजूक आणि सुंदर दिसतं. हे जर तुम्ही नुसतं घेतलं तर अडीचशे रुपयाला आहे. त्याच्याबरोबर तुम्ही लटकन घेतली तर चारशे रुपयापर्यंत पडते.
ओके, आणि हे छोटेसे झरोके बनवलेले आहेत.
येस येस हे पण झरोके बनवलेले आहेत, हे पण हँड पेंटेड आहेत. याच्यावर एक छोटासा दिवा लावला तर हे खूपच सुंदर दिसतं. हे पाचशे रुपये जोडी आहे.
ओके, फक्त तुम्हाला जर डेकोरेशनमध्ये जास्त काही करायचं नाही, वेळ कमी आहे, तर तुम्ही हे चार पीस घेऊन गणपतीच्या बाप्-, गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागे जरी डेकोरेशन केलं तरी उपयोगी, आणि यानंतर दिवाळीला सुद्धा याचा वापर होणार आहे.
अगदी अगदी तुम्ही घरात सुद्धा दाराच्या दोन बाजूला जर हे लावलं आणि छोटे दिवे लावले लाइटिंगचे तर हे खूप सुंदर दिसतं.
खरंच खूप छान आहे. अजून
बघू शकता हे आमच्या स्टुडिओचंच एक दार आहे, त्याला आम्ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी की हे कसं दिसतं तर हे साधारण असं दिसतं. अशा प्रकारे जर तुम्हाला तुमच्या घरात एखादा एथनिक टच द्यायचा असेल जसा खण हे आपल्या महाराष्ट्रात खूप महत्त्वाचं मानलं जातं, तर अशा काहीतरी पद्धतीने तुम्ही तुमच्या ज्या नवीन फ्लॅट सिस्टीममध्ये पण जर हे लावलं तर एक खूप एक महाराष्ट्रीयन लुक येतो. हे त्याच्या शेजारी नेमप्लेट खणाची असं पण तुम्हाला जर लावायचं असेल तर आपण तसं पण करून देतो. ही आपली नेमप्लेट आहे. नेमप्लेटसुद्धा आपण तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आणि तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये करून देतो. तुम्ही बघू शकता याची क्वालिटी किती चांगली आहे. हे आपण ॲक्रेलिक कट करून घेतो. हा कुठल्याही प्रकारचा कागद कटिंग करून केलेला नाही आहे, त्याच्यामुळे याचं ड्युरे हां बरोबर ड्युरॅबिलिटी जास्त आहे याची.
लाईफ मोठं आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही वेगळे वेगळे प्रकार बघू शकता. त्याच्यामध्ये समजा तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या मुंडावळ्या, बाशिंग, बांगड्या हे टाकून पण बनवायचं असेल एखादी फ्रेम, तसं पण होऊ शकतो. त्याच्याचबरोबर आत्ता आम्ही खणाच्या बनवल्यात, पण जर ऑर्डरनुसार तुम्हाला बांधणी किंवा इकत किंवा पैठणी किंवा वारली पेंटिंग अशा काही कापडात हवं असेल तर तसंही मिळतं. किंवा काही जणांचं असतं ना की माझ्या आजीची साडी आहे आणि ती साडी वापरून तुम्ही काही त्यात करून देता का, तर तसं पण आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करतो.
नक्कीच खूप छान आहे. इथे कंदील आहे.
फोल्डेबल आहे हा, तुम्ही वापरून झाल्यावर ठेवू शकता. यात छोटीशी लाईट लावली तरी ते खूप सुंदर दिसतं, कारण हे सगळे रंग चमकतात टेक्स्चर आहे.
साधारण काय रेंज येईल याची?
हे साडेसहाशेला पडतं.
ओके.
हे पण हँड पेंटेड आहे आणि हे सगळं आपण इकडेच बनवतो. बघू शकता जी मी घातली आहे खणाची टोपी, ती पण खूप छान दिसते. तुम्हाला गणपतीला ढोलताशाला वाजवायची असेल, मुंजीला लहान मुलांना घालायची असेल किंवा मग तुम्हाला कुठल्याही पूजा कार्यक्रमात घालायची असेल तर अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या साईजमध्ये असलेल्या खण टोप्या आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि तुम्ही त्याची क्वालिटी बघू शकता. आत पण आपण त्याला प्लास्टिक लावतो जेणेकरून घामानी ते खराब होऊ नये.
घाम वगैरे.
याचं प्राइस आहे तीनशे रुपये.
ओके.
होल्डर आहे खणाचं तीनशे रुपये.
ओके.
असे प्रिंटेड वॉल हँगिंग्ज आहेत शंभर रुपयाला.
ओके. रिटर्न.
त्याच्यावर टेबल टॉप आहेत, हे पण फोल्डिंग असतात, हे येतात एकशे वीस रुपयाला. हे पण तुम्हाला जर लहान मुलांना गिफ्ट करायचं असेल तर खूप छान दिसतं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये पण वेगळं वेगळं लिहिलेले असे सुविचार आहेत आणि हे असे फॅमिली रूल्स हे सगळे आहेत.
सुविचार म्हणू शकतो आपण.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमोस्तुते, असे वेगवेगळे श्लोक.
साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असे श्लोक आहेत की.
हे पण फोल्डिंग आहेत, त्याच्यामुळे हे तुम्हाला घेऊन जायला खूप सोपे आहेत आणि वापरायला पण खूप सोपे आहेत. ऐंशी रुपयाला आहेत. त्याच्याच बरोबर तुम्ही बघू शकता या मूर्त्या पन्नास रुपयाला आहेत.
ओके. ज्या लहान आहेत त्या पन्नासला आहेत, ज्या मोठ्या आहेत त्या ऐंशीला आहेत आणि त्यापेक्षाही काही मोठ्या आहेत इथे तुम्ही बघत आहात, यांचे रेट वेगळे लागतील.
बरोबर, जी मोठ्या त्या काय.
यानंतर हा एक पार्ट मला वेगळा दिसला, हा काय आहे?
हे आहे मॅग्नेट, फ्रीज मॅग्नेट. हे फक्त चाळीस रुपयाला आहे.
ओ
हे तुम्ही बघू शकता, तुम्हाला लहान मुलांना गिफ्ट द्यायचं असेल तरी हे खूप छान आहे. याच्यामध्ये होम डेकॉर, ज्याच्यामध्ये ही बारा बाय बारा इंचाची छोटीशी उशी आहे. ही सिंगल याचं कुशन कवर अडीचशेला पडतं आणि तुम्ही सेट घेतला तर हजार रुपयाला पडतो.
ओके.
त्याचबरोबर मोठी जी आहे त्यामध्ये ही अशी डिझाईन केलेली आहे, ही साडेतीनशे रुपयाला पडते एक सिंगल. याच्यामध्ये पण हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे. खाली इकडे थोडीशी झालरसारखं केलेलं आहे आणि वर वेगळं खणाचं कापड. अशा प्रकारे हे सगळे वॉशेबल आहेत, याला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
आणि वॉशेबल आहेत सगळे.
आता सदाफुलीची लहान लहान फुलं जोडलेली आहेत. हे दोनशे रुपयाला पडतं. तुम्ही बघू शकता की हे किती छान दिसतं. वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये हे अवेलेबल आहे.
दीडशे रुपये एम आर पी आहे याची. मोबाईल बॅग म्हणू शकता किंवा वन साइड बॅग म्हणू शकता. रिटर्न गिफ्टसाठी सुंदर कॉम्बिनेशन्स आणि व्हरायटी. मध्ये एक कॉम्बो सेट पण बनवलेला आहे, ज्या कॉम्बो सेटमध्ये आपल्याला असं मागं वक्रतुंड महाकाय या नावानी पडदा येणार आहे, जो खणाचा असणार आहे. खणाचे असे लटकन पण येणार आहेत, जे दोन असणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आसन असणार आहे आणि हा शेला.
शेला फेट, शेला आणि लोड.
अच्छा, हे मॅचिंग असं सेट बनवलेला आहे. असेच आपल्याकडे तीन सेट आहेत, स्क्रीनवर येत येत आहेत ते. आणि यासोबतच पान, केळीचं पान आहे हे, आणि यासोबत ही आरती कडी. आता हा पूर्ण सेट कितीला जाणार आहे मॅडम?
हा कोंबोमध्ये पडतोय एकवीसशे रुपयाला. ह्याची मूळ किंमत आहे बावीसशे सत्तर रुपये.
अच्छा, आसन येणार आहे बाप्पासाठी. सर्व बाजूनी याला अशा पाकळ्या असणार आहे. चारही बाजूनी तुम्हाला ह्या अशा पाकळ्या दिल्या जाणार आहे आणि अशा प्रकारे खणाचं तुम्हाला दोन लटकन येणार आहे. असा तीनचा कॉम्बो सेट आपल्याला कितीला बसतो मॅम?
ह्याची पूर्ण किंमत आहे सतराशे रुपये.
ओके
आपण कॉम्बोमध्ये सोळाशेला देणार आहोत. हा
ओके. अशा प्रकारे आपल्याकडे कमळ आसन पण आहे आणि कमळ आसन बघा असं छान उभंही राहतं आणि इतर वेळेस तुम्ही अशी पूजा मांडायला सुद्धा यूज करू शकणार आहे. यामध्ये आपल्याकडे कलर रेंज पण अवेलेबल आहे. साईज प्रमाणे तुम्हाला हे कमळ आसन बनवूनही मिळणार आहे. कलर रेंज दीदी कोणकोणत्या असणार आहे यामध्ये?
राणी कलर आहे, एक हळद कलर आहे, लाल आहे, पिवळा आहे आणि पांढरा कलर आहे आणि गणपती बाप्पांच्या खाली आहे तो पिंक कलर आहे. असे एवढे पाकळ्यांमध्ये कलर मिळणार.
ओके. आणि ह्या तुम्हाला साईज प्रमाणे बनवूनही मिळणार आहे. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला अगोदरच ऑर्डर करायचे. जितक्या लवकर तुम्हाला ऑर्डर करता येईल तेवढ्या लवकर तुम्हाला ऑर्डर करायचे. तर ऑर्डर अगोदर करायची असेल तर तुम्हाला चौरंगाचं हे माप आणि इथले माप असं चौरंगाचं माप दे द्यायचं आहे आणि त्यानुसार आपण तुमची ऑर्डर प्लेस करणार आहोत.